3 1 1. हा, हे काय नाव आहे तुझं?
बहुतांश ग्रामीण भागातील महिलांचं आयुष्य हे आपलं काम, घरदार आणि आपला संसार सांभाळण्यातच निघून जातं. स्वतःसाठी म्हणून असा कुठला फारसा वेळ ग्रामीण भागातील महिलांना काढणं कठीणच. मोठमोठ्या शहरांमध्ये महिलांसाठी मोठमोठे कार्यक्रम होतात व त्यामध्ये हजारो महिला सहभागी देखील होत असतात. असे कार्यक्रम आपण टीव्हीवर, मोबाईलवर अनेक ठिकाणी पाहिलेत, पण आज जरा आपण काहीतरी वेगळं पाहणार आहोत. फक्त 40 घरे असलेल्या या गावात संक्रांतीला एक दोन नाही तर 20,000हून अधिक महिला एकत्र येतात.
हळदी कुंकू हा सकाळपासून आमच्या गावात मोठे खूप साजरा केला, मोठ्याने साजरा केला जातो आणि सोमजाईच्या मंदिरामध्ये खूप सजावट केलेली जाते. सजावट केले खूप पाहुणे घरोघरी खूप पाहुणे येतात आणि मग पाहुणे येतात आणि जी जी महिला असतात ते म्हणजे कामात हे असतात, पण ते हे या दिवशी सगळी महिला म्हणजे वेळ काढतात. आणि समजा हळदी कुंकू हा मोठ्या यांनी साजरा जिकडे होत नाही तेवढं इथं होतो. जिकडे जावं तिकडे गाव तुमचे भाऊ कधी कार्यक्रम ठेवणार, कधी कार्यक्रम ठेवणार. मी हा मकर संक्रांतीचा जानेवारी मध्ये असतो कार्यक्रम आमचा. आणि म्हणजे असं 20-30 तरी लोक, 20-30 हजार तरी लोक येतातच.
गेल्या 15 ते 20 वर्षापासून ही गावात परंपरा सुरू आहे. श्री सोमजाई मातेच्या उत्सवानिमित्त सत्यनारायण पूजा व महिलांसाठी हळदी कुंकू व वेगवेगळे उपक्रम श्री सुधाकर परशुराम घारे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी राबवले जातात. अफाट दूरदृष्टी असलेलं हे तरुण नेतृत्व नेहमीच ग्रामीण भागातील महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी आग्रही असतं. प्रत्येक घटकाला सोबत घेऊन पुढे जाण्याच्या वृत्तीमुळेच Sudhakar Ghare तरुणांपासून आबालवृद्धांपर्यंत सर्वांना आपलेसे वाटतात.
आमच्या सोमजाई माता ही आमची एक पवित्र दैवत आहे, आमचं ग्रामदैवत आहे. या ग्रामदैवताचं आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे सत्यनारायणाची महापूजा करून जे आपल्या तालुक्यामधील कर्जत असेल, खालापूर तालुका असेल, सर्व महिला भगिनींना बोलून त्यांचा सन्मान करण्याचं काम, त्यांना त्यांचा सन्मान राखण्याचं काम आम्ही यावेळी करत असतो. आणि ह्या दिवशी सत्यनारायणाची महापूजा पूजेच्या दिवशी आम्ही दोन्ही तालुक्यामधील जास्तीत जास्त महिला आपल्या या कार्यक्रमाला येत असतात. सर्वांना साडी चोळीचं वाहन देऊन त्यांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम माझी पत्नी असेल, माझी वहिनी असेल, या हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेऊन त्यांना सर्वांना सन्मानित करत असतात.
सुधाकर परशुराम घारे हे आमच्या गावातील भाऊ आहेत. हे मोठा कार्यक्रम राबवतात. सोमजाई मातेच्या उत्सवाने हळदी कुंकू ठेवतात आणि हा कार्यक्रम मोठ्या शहर ठिकाणी होत असतो, पण तो कार्यक्रम आता ग्रामीण भागात आणला. त्यामुळं आमच्या गावातील सर्व महिला एकत्र येऊन गावाची शोभा वाढवतात आणि रांगोळी करतात, सगळ्या मंदिरात जाऊन आरती वगैरे करतात आणि त्यातून दुसऱ्या गावातील महिला येऊन पण आम्हाला उत्सव देतात आणि आमच्या गावाची शोभा वाढवतात. आणि आमचे भाऊ खूप आमच्या गावासाठी काही करतात आणि त्यात महिलांना पण सहभागी करतात.
तर हा असा भव्यदिव्य कार्यक्रम पाहण्यासाठी कर्जत खालापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी येत असतात. त्यामुळंच असं म्हटलं जातं की महिलांसाठी सांगवी हे गाव जणू आपलं माहेर खरंच.
महिलांचं एकत्रीकरण हे आजपर्यंत गेली 10 वर्ष आम्ही पाहत आहोत, सर्व महिलांच्या प्रतिक्रिया ऐकत आहोत आणि म्हणूनच सांगावंसं वाटते की प्रत्येक महिलेचं एकत्रीकरण याच कार्यक्रमाच्या निमित्ताने होत असतं. प्रत्येकामधले मतभेद या ठिकाणी दूर होत असतात आणि या सगळ्या माता भगिनी एकत्र येऊन या उत्सवाचा आनंद घेत असतात. हे आम्ही गेली 10 वर्ष पाहत आहोत. त्यामुळे खरंच मला तर वाटतं की पूर्ण महाराष्ट्रातल्या माता भगिनींसाठी सांगवी हे गाव माहेरघर आहे आणि ह्या भावाची साथ या बहिणींना शेवटपर्यंत असणार आहेत.
मकर संक्रांत दिवशी सांगवी या गावात खरं तर जाण्या येण्यासाठी सुद्धा जागा राहत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी एकत्र येतात. कर्जत खालापूर तालुक्यातील प्रत्येक महिलेला Sudhakar Ghare हे आपला भाऊ व मुलगा वाटतो. एखाद्या नेत्याविषयी जनतेमध्ये अशा प्रकारचं प्रेम फार क्वचितच पाहायला मिळत आहे.
भरपूर त्यांनी केले, आमच्याकरता केले, जनतेकरता केले, भरपूर काय केले. एवढा मोठा हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला, तुम्ही पाहिला कुठं एवढा मोठा कार्यक्रम कधी केला यांनी आमच्याकरता? लोकांना हळदी कुंकू देऊन, साड्या चोल्या सगळं काय पद्धतशीर देऊन सगळ्यांचं सहकार्य चांगल्या पद्धतीने केलं. सगळ्यांना पद्धतीने त्यांनी अगदी प्रेम दिला. त्याला मी एवढं बोलले, बाबा तू हरला नाही, लढलाय, तू लढलाय, तू हरला नाही ना, अजून लढशील, अजून चांगलं सहकार्य करशील, तू लोकांना पण चांगलं करशील, खोंड्याला पण करशील, जनतेला पण करशील, सगळ्यांच्याकरता तू भरपूर केले. तू लहान मुलगा आमचा, मोठा नाही तो, आता शून्य शून्यानी मोठा झाला. त्यांनी लांडी लावाडी नाही केली, त्यांनी चोरी शिंदलकी नाही केली, चांगलं केलं, त्याच्या नशिबाने साथ दिली त्याला चांगली.
या भागातील प्रत्येकाला Sudhakar Ghare हे व्यक्तिमत्व एक आधारस्तंभ वाटतं. हा माणूस प्रत्येकाच्या सुखामध्ये जितका सहभागी होतो तितकाच दुःखामध्ये देखील आधारस्तंभ म्हणून उभा राहतो. त्यामुळंच हे व्यक्तिमत्व सर्वांना आपलंसं वाटतं.
का माझ्या मिस्टरांना अटॅक आला तर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेले. भाऊ तर बाहेरच होते, पण कॉल केल्याबरोबर भाऊ लगे हजर झाले तिथे हॉस्पिटलमध्ये. तर बोलले काय इथे टेबलावरती पैसे ठेवायला लागतील. भाऊ बोलले वहिनी तू घाबरू नको, मी आहे बोलतात. तर एवढं तरी मी सांगू शकतो, म्हणजे तेही भरपूर केले हो, तर एवढं सांगू शकते मी. म्हणजे त्या माणसाचं तर मी म्हणजे देव माणूसच आहे तो, देव माणसाचं कधीच उपकार विसरणार नाही. आणि हे याच्याबद्दल दुसरा तर मी काही बोलू शकत नाही, कारण तेही एवढं केलं आहे ना, तर मी तर विसरणार नाही. म्हणजे
कुणाला दुखणं झालं, कुणाला काय झालं, कुणाचं काय अडलं नडलं तरी भरपूर लोकांना साथ देतो. असा मागं नाही घेणार तो. थांबा मी करतो, मी आहे, त्याचा मी आहे तो. आणि खरंच मी आहे ना तशा पद्धतीने वागतो तो, तशा पद्धतीने. आमचाच मुलगा आहे का लोक नाही तो.